आहे. तर मित्रो, हा सो कॉल्ड खवातीन जिहाद म्हणजे नेमकं काय आहे? आपल्या देशात काही मुस्लिम एजंट मंडळी आहेत ज्यांचे गल्फ आणि पाकिस्तानात चांगले संपर्क आहेत. गरीब मुसलमान कुटुंबातली सुंदर तरुणी हेरायची, आईबापाला पैशाचा आमिष लालूच दाखवून शेख मंडळींकडून मजबूत पैसे घेऊन त्यांचा निकाह लावायचा. शेख इथं येतो, लग्न करतो, भरपूर मजा मारतो, पैसे फेकतो आणि मनात आलं तर तलाक देऊन निघून जातो. आता तुमचं तुम्ही बघून घ्या, पैसे मिळाले. अशा लग्नात शेख हा 30 पासून 80 अशा कितीही वयाचा असतो. पोरगी मात्र त्याला 16, 17, 18, 19, 20, फार फार तर 21, 22ची लागते. आता पुढची एक अजून एक स्टेप आहे. त्यानंतर असाच एखादा पाकिस्तानी मुसलमान येतो, तो पण मजबूत पैसे देऊन लग्न करतो, बायकोला घेऊन पाकिस्तानात जातो, कधी कधी एक दोन पोरं काढतो तिकडे आणि बायकोला भारतात आणून सोडतो. बायको भारतीय, नवरा पाकिस्तानी, पोरं पाकिस्तानी, त्यांची नोंद तिकडे होते. आता ही बायको जी आहे ती ही राहते भारतात, त्यांची मुलं जी असतात ती आईसोबत बाय डिफॉल्ट राहू शकतात, त्यामुळे त्यांची मुलं इथं राहतात, शिकतात, मोठी होतात. पाकिस्तानातला नवरा त्याच्या मनात येईल त्यावेळी येतो, 2-4 महिने माझं परिवार कुटुंब आहे, बायको मुलं आहेत म्हणून राहतो, मजा मारतो, परत जातो. आता हे सगळं घडवणाऱ्या गँग्स या भारतातल्या सगळ्याच मुस्लिम बहुल गावांमध्ये ॲक्टिव्ह आहेत. आता या खवातीन जिहादमधले महत्त्वाचे मुद्दे, ती बाई पाकिस्तानी नवरा करते तर मग कायमची पाकिस्तानला का जात नाही किंवा पाकिस्तानी नागरिकत्व का स्वीकारत नाही, पाकिस्तानची नागरिक का होत नाही? समजा नवरा पाकिस्तानी हेर आहे, गुप्तचर, तो भारतीय बायको आहे म्हणून इथे किती वेळा येणार, किती काळ राहणार, कारण विजा मिळण्यात सवलत मिळते बायको भारतीय असल्यामुळे. या काळात तो व्यवस्थित हेरगिरी करणार, परत जाणार, मुलं त्याची इथं शिकणार आणि मनात भारतद्वेष हा भरत राहणार, म्हणजे भारतद्वेष हृदयात बाळगून जगणार. मध्यंतरी मोदींनी अशाच विजासाठी नवे नियम लागू केले होते, तेव्हा यांच्या पार्श्वभागाला आग लागली होती. या नवीन विजा नियमांचा नेमका परिणाम काय झाला आहे, तर नवरा इथे येऊ शकत नाही आता, मुलांना तिथे नेऊन टाकणे अनिवार्य झालेलं आहे, कारण ती सगळी पाकिस्तानी पिलावळ आहे, पाकिस्तानी मूळ असलेले ते लोक आहेत आणि हिला इथे अडकून राहावंच लागणार आहे, कारण ती पाकिस्तानी नागरिक नाही. आता तरी तुम्हाला बागा बॉर्डरवरच्या त्या रुदाल्या का सुरू झाल्यात याचा अंदाज येतोय का? बरं, समजा ती खवातीन आज म्हणाली की मला पाकिस्तानी नागरिक होऊ द्या कारण माझा नवरा पाकिस्तानी, मुलं पाकिस्तानी, तर पाकिस्तानी होऊ देईल काय? नाहीच होऊ देणार.
कारण औरत खेती ही त्यांची संकल्पना आहे. जिला खवातीन असं म्हणत खोटा खोटा आदर दाखवायचा, तिचं काम काय तर यांची पोरं काढणं आणि याला हेरगिरीला मदत करणं नवऱ्याला. याच्या पलीकडे तिची काही लायकी नाही, अवकात नाही. पोरंसुद्धा नेली तर नेली, नाहीतर मरू दे इकडे, अशीच त्या पाकड्यांची भूमिका असते. त्यांची मानसिकताच तशी आहे. त्यामुळे जागोजागी दिसणाऱ्या बायका ज्यांचं घर पाकिस्तानात, म्हणजे शोहर पाकिस्तान में बीवी हिंदुस्तान में, कारण ही भारतीय पासपोर्ट असलेली इंडियन सिटीजन, याच बायका ऊर बडवत रडताना दाखवून आपल्या TV चॅनलचा सध्या TRP वाढलेला आहे.